माझे सहकारी, आजचे मुख्याध्यापक सातपुते सर, बागलवार साहेब, माझे सहकारी मॅडम, फुलारी मॅडम व माझे आवडते बालमित्रांनो, अगोदर मी संविधान हे कशासाठी उपयोगी असते त्याचं एक छोटंसं उदाहरण तुमच्याच घरातलं देणार. आपलं घर असतं, तुमचं घर असेल, तुमच्या घरामध्ये आई, वडील, काकू, काका, आजी, आजोबा, त्यांचे भावाचे मुलं, काकू, पुन्हा मोठा भाऊ असेल तर भाऊ, भाऊजाई, त्यांची लेकरं, असं कुटुंब राहतं. त्या कुटुंबाला चालवण्यासाठी काही नियम टाकलेले असतात. तुमच्या घरामध्ये कारभार करणारा एक कारभारी माणूस असतो, असतो की नाही? आणि त्यांनी काही नियम घातलेले असतात कुटुंब चालण्यासाठी, काही नियम. मग कोणाची तब्येत ठीक नसेल तर त्याला दवाखान्यात नेतं, जो कोणी कारभारी माणूस असेल त्यांनी न्यायला सांगतात. पैसे किती खर्च झाले ते त्याच्यावर बघतात. पुन्हा कोणाला कपडे घ्यायचे असतील, शाळेचे ड्रेस घ्यायचे असतील तर ते एकदाच कपडे घेतात. असे एका एका नियमाने कोणाचं लग्न असेल तर कोणी जायचं, कसं जायचं, काय घेऊन जायचं, याची सगळी शहानिशा आपल्या कुटुंबामध्ये होते, होते की नाही? कुटुंब कसं चालवायचं, तसं देश कसं चालवायचं हे सुद्धा काही नियम घातलेले असतात. ते नियम या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे भारताचे संविधान लिहिलं.
सगळे लेकरं घेतले.
या संविधानामध्ये पूर्ण भारत देशाने कसं चालायचं, कसं आपण राहायचं, सगळ्यांना कोणतं स्वातंत्र्य आहे आणि कोणत्या कोणाच्या भावना जर दुखावल्या, कोणा जर एखाद्याच्या घरी चोरी केली, कोणी कोणाला मारलं तर त्याला कायद्यामध्ये कसं बांधायचं आणि त्याच्यावर आळा कसा आणायचा, हे या संविधानामध्ये लिहिलेलं आहे.
घेतले नाही, बस चुपचाप.
आणि संविधानामध्ये लिहिलेलं एवढं मोठं कोणी वाचत नाही, म्हणून याची छोटी कॉपी आपल्या पुस्तकामध्ये दिलेली आहे की आपली उद्देशिका म्हणून, त्याचं प्रास्ताविक उद्देशिका म्हणून याच्यामध्ये दिलेलं आहे, जे की आपण रोज म्हणतो. त्याच्यामध्ये पहा, आम्ही भारताचे लोकपासून जे सुरुवात आहे त्या स्वतः प्रत अर्पण करीत आहोत इथपर्यंत लिहिलेलं आहे. याच्यामध्ये कुठंच पूर्णविराम दिसणार नाही, एका वाक्यामध्ये दिलेली प्रस्तावना आहे. फक्त तुम्हाला काय आढळतं? स्वल्पविराम, अर्धविराम एवढं आढळतं, पण पूर्णविराम आम्ही पासून जे सुरुवात आहे ते करीत आहोत, आहोत झाल्याच्या नंतरच पूर्णविराम दिलेला आहे. एका वाक्यामध्ये या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये सांगितलेले आहे. तर त्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, समता, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, स्वातंत्र्य, समानता ही याच्यामध्ये बांधलेली आहे. हे याच्यामधून आपल्याला लक्षात येतं. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. ऐकायची इच्छा आहे सगळ्यांना?
सगळ्यांना ऐकायची? कोणाकोणाला ऐकायची? हात वर करा. खूप छान. हात खाली करा. खूप सुंदर गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तकांवरील प्रेम काय आहे ते त्याच्यामध्ये दिसतं. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याच्या नंतर बुद्ध आणि त्यांचा धम्म हे ग्रंथ लिहित बसले. लिहिता लिहिता एवढा वेळ झाला, 12 वाजले, 1 वाजले, 2 वाजले आणि त्यांचा जो माणूस होता सेवक, जो की त्यांना पाणी द्यायचा, जेवायला द्यायचा, त्यांना पुस्तक कोणतं द्यायचं असेल तर ते हातात द्यायचा, पुस्तक लावायचं असेल तर लावायचा, त्यांना पाणी चहा जे काही लागतं ते आणून द्यायचं काम तो सेवक करायचा. तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्ध आणि त्यांचा धम्म हे ग्रंथ लिहिताना शेवट करायचा होता त्यांना, त्यावेळेला एवढे तल्लीन झाले की त्यांनी रात्री पुस्तक 12, 1, 2 वाजले तरी त्यांचं लेखी काम संपेना. तेव्हा ते त्या सेवकाला बोलावलं त्यांनी आणि म्हणाले, अरे तू किती वेळ राहतो, आता तू काय कर, घरी जा, मला लिहायचंय, मी काय आता झोपणार नाही, माझं लेखी काम संपल्यावर झोपणार आहे, तू घरी जा. तो माणूस घरी गेला, झोपी गेला. उद्या सकाळी त्याचा टाइम झाल्याच्या नंतर पुन्हा 9 वाजले, तो पुन्हा आंबेडकरांजवळ आला. त्यानं आंघोळ वगैरे करून जेवण करून आला आणि सकाळी बघतो तर काय, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहित आहे. मग तेव्हा त्या माणसाला वाटलं, सेवकाला वाटलं की कदाचित मी गेल्याच्या नंतर 2-3 तास डॉक्टर आंबेडकर झोपले असतील आणि उठून नंतर पुन्हा लिहायला बसले असतील, असं म्हणत तो त्या माणूस त्या आंबेडकरांजवळ आला. तेवढ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, अरे तुला तर मी जायला सांगितलं होतं आणि तू आणखी गेलाच नाही का? याच्यातून काय लक्षात येतं तुमच्या? डॉक्टर आंबेडकर त्या माणसाला म्हणाले, अरे तुला तर मी रात्री जायला सांगितलं होतं आणि तू आणखी गेलाच नाहीस का? याच्यावरून असं लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळलं सुद्धा नाही की तो गेला घरी, झोपी गेला, पुन्हा उठला म्हणजे रात्र संपून गेली आणि दिवस सुद्धा सुरू झाला, हे सुद्धा आंबेडकरांना कळालं नाही. एवढं ते लिखाण कामामध्ये, वाचन कामामध्ये बेभान राहायचे आणि तेवढं वाचन केलं म्हणूनच आज त्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान लिहू शकले, नाही तर लिहू शकले असते का? आपण आपल्या मॅडमनी सरांनी काय अभ्यास दिला घरचा की घरी जातो, एखादा घंटा बसलो की म्हणतो नाही नाही आता मला कंटाळा आला, मला बस झाला अभ्यास. उद्या सर आले की म्हटले अभ्यास केला काय, माझा अर्ध राहिले लिहायचं. कसं काय राहत नाही, मला लई कंटाळा आलता रात्री लिहायचा, मी अर्धच लिहिले, अर्ध नाही लिहिलं, असं आपण म्हणतो, बऱ्याचदा म्हणतो की नाही. पण डॉक्टर बाबासाहेबांची ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा वाटते की नाही की मी सुद्धा असाच अभ्यास केला पाहिजे, मी सुद्धा असंच भान विसरून लिखाणाला लागलं पाहिजे, वाचनाला लागलं पाहिजे. हा गुण आपण घ्यायचा की नाही? मग आज आपण त्यांचा पुस्तकावरील प्रेम हे कसं होतं त्या छोट्या गोष्टीतून पाहिलं. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडहून भारतामध्ये परत येऊ लागले तेव्हा त्यांनी जहाजभर पुस्तकं खरेदी केली, जहाज भरून. आणि ते समोर आले आणि ते पुस्तकांचं जहाज मागून येत होतं. थोडा वेळ राहिला होता पोहोचायला भारतामध्ये, तेवढ्यामध्ये अशी बातमी आली की ते जहाज बुडालं. पाण्याच्या लाटांच्या, त्या वाऱ्याच्या लाटांमध्ये आलं गिरकीस आणि ते जहाज बुडालं. त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधीच रडले नसतील तेवढे त्यांनी रडले की माझं पुस्तकाचं जहाज बुडालं. एवढं त्यांनी रडले की आयुष्यात कधी त्यांनी एवढं रडले नव्हते. एवढं प्रेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तकांवर होतं. त्यांनी राजगृह हे घर बांधलं, पण त्या घरामध्ये बांधताना कसं बांधलं माहितीये? समोर खूप सुंदर गार्डन केलं. मुंबईला आहे राजगृह, सुंदर गार्डन केलं, मोठी बैठक व्यवस्था केली खूप छान पद्धतीची, आणि मोठे मोठे घराला कपाट केले, कपाट भिंतीमध्ये केले की पुस्तकाचं ओझं त्याला पेललं पाहिजे अशा पद्धतीनं त्या कपाट केले आणि पुस्तकं त्याच्यामध्ये ठेवायला सगळ्या घरानं पूर्ण राजगृह पुस्तकानं खालचा मजला वरचा मजला भरून गेला. आणि फक्त स्वयंपाक रूम एवढी साधी होती की फक्त एक रूम स्वयंपाकाला आणि त्या ठिकाणी छोटासा ओटा आणि त्या ठिकाणी ठेवलेला जे काही गॅस आणि 4-5 भांडे ज्यांना गरज. तेव्हा लोक विचारतात त्यांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही एवढं सुंदर गार्डन केलं, एवढी सुंदर बैठक केली, एवढं सुंदर तुमचा पोशाख आहे आणि एवढं सुंदर तुमचं घर आहे राजगृह आणि किचन तुमचं स्वयंपाक रूम का बरं तुम्ही प्रशस्त केली नाही? तेव्हा आंबेडकर म्हणतात माझ्या गरजा फार कमी आहेत, माझ्या गरजा फार कमी आहेत, पोटाला खाण्यापुरतं थोडंसं लागलं, पोटाचा उदरनिर्वाह झाला तेवढं बस झालं, तिथं जास्त खर्च कशाला करायचा. हे मी का खर्च केला एवढा राजगृहावर, लोक आलेले बघावेत, बघावेत की किती मोठं घर केलेलं आहे. आणि पोशाख मी असा का वापरतो, कारण लोकांनी बघितलं पाहिजे की ते बाहेर देशामध्ये जाऊन आलेले होते ना, अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, तिथला पोशाख होता तो. या पोशाखामध्ये जेव्हा मला बघतील तर हरेक लेकरू, हरेक माणूस नंतर अशाच चांगल्या थाटामाटाचा पोशाख परिधान करील. आणि पोशाखावर बरंच काही आपलं व्यक्तिमत्व अवलंबून असतं, हे त्यांनी दाखवलं. म्हणून मी पोशाख सुद्धा अशा पद्धतीचा करतो असं त्यांनी सांगितलं. गोलमेज परिषदेला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जाऊन बसले होते तेव्हा एका माणसाला काम होतं आणि ते म्हणाले की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायचे. तेव्हा तेवढ्या गर्दीमध्ये मी कसं शोधणार? तेव्हा एक माणूस त्याला म्हणाला की ज्याच्या अंगावर चांगल्या चांगले कपडे दिसतील, सूट बूटमध्ये जो माणूस आहे तो माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, जाऊन बोल. तेव्हा सगळ्याकडनं कडक त्यांनी बघितलं आणि पाहिलं की सूट बुटामधला एकच माणूस जो की राजबिंड्यासारखा दिसतो आहे, डोळ्याला चष्मा, कोट, टाय, पॅन्ट अशी व्यवस्थितरित्या घातलेली, इस्त्री केलेली, आणि तो माणूस त्याजवळ जातो आणि म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपणच आहात का? तो म्हणतो हो. त्याच्यावरून लक्षात येतं की पोशाख सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. तुम्ही सुद्धा येताना नीट नेटकं येत जा. मॅडमनी सांगितलं दोन वेण्या घालून येत जा, युनिफॉर्म प्रत्येकाने घालून येत जा. तर त्या पद्धतीनं पोशाख सुद्धा तुमचा काटेकोर ठेवत जा आणि त्या पद्धतीनं तुम्ही येत जा. कारण याच्यावरून काय लक्षात येतं आपल्याला आंबेडकरांच्या याच्यावरून की पोशाख सुद्धा चांगला पाहिजे, काटेकोर पाहिजे, नीटनेटका पाहिजे, तरच आपलं व्यक्तिमत्व फुलतं, तरच आपलं आत्मविश्वास वाढतो. लक्षात आलं? तर मग आपण आज या दोन गोष्टीतून काय शिकलो? पुस्तकांवरचं प्रेम. नेहमी तुम्ही पुस्तकं वाचाल, हा वसा आज आपण घेऊया आंबेडकरांकडून, आणि नीट नेटकं वागणं, या दोन्ही गोष्टी आपण शिकलो आणि आपण पुढे जाणार आहोत. निश्चितच मला खात्री आहे की तुम्ही खूप खूप पुढे जाणार आहात. आणि दुसरी गोष्ट, आपल्या भाषणातून मला जाणवलं की आपण भाषण करतो पण असं उभं राहतो किंवा असं उभं राहतो. तर मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय, भाषण करण्याची पद्धत, या डाव्या हाताची मूठ बांधायची. सगळ्यांनी लक्षात ठेवा. याच्यानंतर हात करा, डाव्या हाताची मूठ बांधा, दोन्ही पायावर सारखं ओझं द्यायचं, दोन्ही पायावर सारखं ओझं द्यायचं. असं किंवा असं, असं नाही उभं टाकायचं, नाही तर असं असं नाही उभं टाकायचं. दोन्ही पायावर सारखं उभं राहायचं. आलं लक्षात? दोन्ही पायावर सारखं वजन द्यायचं. डाव्या हाताची मूठ बांधा, बांधली, या मुठीवर हा हात ठेवायचा. ठेवला?
आणि बोलताना असं बोलायचं, मी असं बोलला, यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, हे असं केलं पाहिजे, हे तसं केलं पाहिजे, ही भावना आपली ठेवायची. आणि प्रत्येकाच्या डोळ्याकडे लक्ष द्यायचं आणि पूर्ण अशी आपली मान फिरली पाहिजे इथपर्यंत आणि इथून पुन्हा इथपर्यंत. केव्हा होते? आत्मविश्वास आल्यावर. मग तुम्ही कसं कराल? सगळ्यांनी हात ठेवा, बोला. हे अशा पद्धतीनं झालं पाहिजे, मला पद्धतीनं झालं पाहिजे. ही अशी पद्धत आहे, ही तशी पद्धत आहे. ते मी शब्द घेतले. फक्त तुम्ही बोलताना अशा भावनेनं बोलायचं आणि मोकळ्या मनाने बोलायचं. कळालं? हातवारे कशी घेणार? हे अशी. हा, हे काही असा भाग, काही असं बोलायचं, काही असं करायचं, काही असं करायचं. जे आपल्या संभाषणाशी संबंधित आहे त्या पद्धतीनं हातवारे करायचे. आलं लक्षात? त्याच पद्धतीने हातवारे करायचे, नाही तर विचित्र प्रकारे हातवारे करायचे नाही. आपण जे बोलायलो ते त्याच्यातून व्यक्त झालं पाहिजे.
व्हिडिओ.
आपण जे बोलायलो ते व्यक्त झालं पाहिजे. आणि आपल्या चेहऱ्यावर तणाव नाही दिसला पाहिजे, तणाव नाही दिसला पाहिजे. आपला चेहरा हसतमुख असला पाहिजे. या सगळ्या गोष्टी हळूहळू
12 वाजून 3 मिनिटं बाकी.
आलं लक्षात? माझ्या लक्षात यायले. काही गोष्टी तुमच्याही लक्षात येत आहेत, काही गोष्टी माझ्याही लक्षात येत आहेत. बोलायला खूप आहे, भरपूर सांगावं असं वाटतं. अधूनमधून आपण सांगत जाऊ. वेळ भरपूर झालेला आहे, पाय पण सगळे तुमचे थकलेले आहेत, भरपूर वेळ.